अभिनेत्री म्हणून माहिती आहे, पण योगिनी कशी आहे?
ओ, <laughs> योगिनी खूप मनस्वी आहे.
वाव.
म्हणजे व्यक्ती म्हणून जगताना जे जे काही आपल्या आसपास येतं, म्हणजे आपण जसं म्हणतो ना की प्रेम, सामंजस्य, सलोखा याने असं वागावं, हे संस्कार लहानपणापासूनच झालेले असल्यामुळे आणि घरात माझी आई नेहमी म्हणायची की जे घर शांत असतं ते घर, त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते.
हो, खरं.
त्यामुळे सुख, शांती, समृद्धी हे सगळं माझ्या घरात आहे हे मी म्हणतच रोजचा दिवस माझा सुरू होतो आणि मी तेच खूप मानणारी अशी आहे. सतत सकारात्मक राहणं, सतत पॉझिटिव्ह राहणं या गोष्टी मी खूप मानते आणि मी तशीच शिकवण माझ्या मुलांना आणि माझ्या परिवारासोबत सुद्धा, माझे मुळात माझ्या सासूबाई आणि माझा नवरा, माझे मिस्टर, इतके सगळे पॉझिटिव्ह माणसं माझ्या भाग्याने मला लाभलेली आहेत की त्या सगळ्यांसोबत मी खूप सकारात्मक असते. सो योगिनी कशी आहे तर योगिनी व्यक्ती म्हणून जगते, सोबतच अनेक नात्यांमध्ये मी आता लग्न झाल्यापासून आहे. एक मुलगी, एक सून, एक बायको, एक आई, अशी सगळी नाती सांभाळताना मग घरी नातेवाईक आले तर त्यांचं प्रेमाने करणं, त्यांच्यासाठी वेगवेगळे गिफ्ट्स आणणं, त्यांना गिफ्ट्स, मला गिफ्ट्स द्यायला खूप आवडतो, सो त्यांना गिफ्ट्स देणं, शेजारपाजारांशी छान हसून खेळून राहणं, सगळ्यांशी गप्पा मारणं, बोलणं, लहान मुलांना गोळा करून काही काही ॲक्टिव्हिटीज करणं, तर असं असं सगळं करणारी मी आहे. आणि त्याच्यासोबतच मी एवढं सगळं करत असतानाही माझा कल असतो की मी स्वतःसाठी वेळ काढावा, कारण me time is very important आणि जो मला ऊर्जा देत असतो पुढच्या माझ्या कामासाठी.
अगदी खरं आहे.
आई म्हणून सुद्धा मी मुलांकडे लक्ष देत असते, मुलांना जितका वेळ देता येईल तितका देते, पण जेव्हा मुलं शाळेत जातात किंवा काही ॲक्टिव्हिटी क्लासला वगैरे जातात तेव्हा मग मी तो वेळ माझा असतो. मग त्या वेळेमध्ये मी माझं वाचन म्हणा, माझं काही वेबसिरीज बघणं म्हणा, TV बघणं, फिल्म्स बघणं, असं काही काही माझं सुरू असतं. त्यामुळे असा सगळा वेळ योगिनी स्वतःसाठी आणि इतरांसाठी माझ्या कुटुंबासोबत छान घालवत असते.
खूप छान. <laughs> तुमच्या लग्नाची गोष्ट काय?
<laughs> माझ्या लग्नाची गोष्ट म्हणजे मी खरं म्हणेन माझ्या प्रेमाची गोष्ट, कारण मी प्रेमविवाह केलेला आहे.
बरं.
हां, सो मी रुईया कॉलेजमध्ये
हां हां.
असताना महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमामध्ये मी पार्टिसिपेट केलं, सहभाग घेतला होता महाराष्ट्राची लोकधारामध्ये.
महाराष्ट्राची लोकधारा. हो.
म्हणजे ते जुनं महाराष्ट्राची लोकधारा झालं होतं आणि नवीन परत महाराष्ट्राची लोकधारा शाहीर साबळ्यांचं ते झालं होतं, पण परत शाहीर साबळ्यांचंच महाराष्ट्राची लोकधारा परत येत होतं जेव्हा मी कॉलेजला होते.
हां. जुनं शाहीर साबळेंचं होतं. हां. ओके.
तर तेव्हा ओमकार शिंदे जो आहे तर त्याने मला सांगितलं की महाराष्ट्राची लोकधारा येत आहे, तर मी इंट्रोडक्शन करताना कॉलेजमध्ये हे सांगितलं होतं की मला नृत्याची आवड आहे, अभिनयाची आवड आहे. तेव्हा मग तो माझ्याकडे आला आणि म्हणाला की मग तुला जर आवड आहे तर मग तुला लोकधारामध्ये काम करायला आवडेल का? म्हटलं हो. सो तिथे मी जेव्हा ऑडिशन्स द्यायला गेले आणि तर तिथे ॲज अ सर म्हणून आम्हाला शिकवायला संदेश आलेला होता.
बरं.
हां, कारण तो आधीपासून लोकधारामध्ये काम करत होता. सो लोकधाराची जी काही नृत्य प्रकार आहेत, गाणी आहेत, ती सगळं शिकवायला आम्हाला संदेश आलेला होता. सो अनेक बाकीची मुलं तिकडे काम करत होती आणि पण सगळ्यांमध्ये मला संदेश खूप वेगळा वाटला तो या गोष्टींसाठी की इतर मुलं बिंदास मुलींच्या खांद्यावर हात ठेव, बिंदास म्हणजे चांगल्या चांगल्या मुली दिसतील त्यांच्याशी बोलायला जा, तर हे मुलींना कळतं as a six sense.
हो हो.
So मला त्याच्या बाबतीत हेच आवडत होतं की तो अतिशय जेंटलमॅनसारखा वागत होता. मुलींशी बोलताना एक आदर सलोख्याने बोलणं, एक आब राखून, एक अंतर ठेवून बोलणं, किंवा डान्स शिकवताना सुद्धा कुठलाही टच होणार नाही याची काळजी घेणं. सो हे पण खूप इम्पॉर्टंट असतं. जिथे टच करायचं तिथे त्याच्या स्पर्शात सुद्धा कधी मला तेव्हा जाणवलं नाही की काही वेगळेपणा जो इतर मुलांमध्ये जाणवायचा. आणि मुळात त्याचा स्वभाव अतिशय मिश्किल आहे, तो अतिशय खट्याळ आणि मिश्किलच आहे तो संदेश. तर त्यामुळे तो सगळ्या मुलामुलींना हसवत खेळत खेळकर पद्धतीने तो आम्हाला नृत्य शिकवत होता. त्यामुळे साहजिकच आहे असा मुलगा आवडेल असाच आहे. आणि माझ्या कॉलेजच्या अगदी मी म्हणेन आठवडाभरातच तो मला दिसला आणि म्हणून मी म्हणेन पहिलं क्रश, पहिलं प्रेम असं सगळा तोच झाला.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग मी जवळजवळ मला वाटतं 5-6 महिन्यातच मी त्याला लगेच मी प्रपोज केलं की I love you sir असं म्हणून मी सरांना प्रपोज केलं.
वा.
म्हणजे ते इतकं अवखळ आणि बालवयातलं, नुकतंच तारुण्यात आलेल्या वयातलं ते पहिलंच असं होतं. आणि तो अक्षरशः लाजला त्यानंतर आणि त्याने एक वर्ष घेतलं अख्खं मला होकार द्यायला, कारण त्याच्या ध्यानीमनी पण नाही, तो ॲज अ स्टुडंट मला ट्रीट करत होता, त्यामुळे त्याच्या ते डोक्यात पण नव्हतं.
हो.
आणि त्याने जवळ हो <laughs> आणि मी एकटी नाही हं, असे लोकधारामध्ये ज्या ज्या माझ्यासोबत होत्या त्या सगळ्यांना माहिती, आम्ही सगळे सर बघ ना कसले भारी आहेत यार, कसला स्मार्ट आहे ना, कसला हुशार आहे ना, म्हणजे हे सगळं आमचं मुली मुलींचं चालायचं तेव्हा.
स्टुडंटच्या मनात वेगळंच काहीतरी होतं.
आणि मी एकटीच नाही, त्याच्यावर अशा मरणाऱ्या अशा अनेक मुली होत्या तेव्हा, आणि त्याच्यातून मी पटकावलं याचा मला जास्तच अभिमान होता. आणि जेव्हा त्यांनी मला होकार दिला वर्षभरानंतर, तेव्हाच नंतर माझ्या वडिलांचं लगेच निधन झालं होतं.
ओ.
सो त्यामुळे मग त्यानंतर मग आम्ही डिसिजनच घेतला की आपण लग्नच करून टाकू.
हां.
सो मग वर्षभराच्या आत लग्न झालं. सो अशी माझ्या लग्नापर्यंतची ही प्रेमकथा आहे.
वा वा वा. छान गोष्ट आहे.
आणि त्याच्यापुढे अजूनही आज म्हणजे किती वर्ष झाली, मला वाटतं 14 वर्ष झाली, आमचा सुखाचा संसार सुरू आहे, टचवूड.
असेच सुखाने राहा.
<laughs> Thank you.
खूप छान, खूप छान. तुम्हाला गोड गोंडस जुळी मुलं आहेत.
ये
गोंडस आहेत पण जुळी आहेत विशेष.
आहेत आहेत, गोंडस पण आहेत, <laughs> गोड गोंडस आहेत, खटाळे आहेत, मस्तीखोर आहेत, सगळं आहेत.
खटाळ पण आहेत. यांना सांभाळून शूट करायचं, मालिकेत काम करायचं, तारेवरची कसरत ही कसं करताय?
याचं सगळं क्रेडिट मी माझ्या परिवाराला देईन आणि मुख्य म्हणजे माझ्या सासूबाईंना देईन.
सासूबाई आहेत?
येस, माझ्या सासूबाई आहेत आणि त्यांची खरंच कमाल आहे. तुम्ही बघताय आता, तुम्ही घरीच आहात माझ्या आणि तुम्ही बघताय की आता मुलांना शाळेतून आल्यानंतर त्यांना भरवण्यापासून, त्यांच्यासाठी वेगळी भाजी करण्यापासून सगळं त्या करतात.
हो,
पण म्हणजे मी हेच सांगेन की कौतुक त्यांचं आहेच, त्या खूप मनापासून सगळं करतात आणि मुळात त्यांना कौतुक आहे की माझी सून बाहेर जाऊन छान काम करते आहे, टीव्हीवर दिसते, याचं एक कौतुक आहेच त्यांना आणि त्या तेवढ्या सपोर्टिव्ह पण आहेत, तर त्यामुळे सगळं श्रेय त्यांना आहे. पण माझ्याकडे मी सुद्धा तेवढीच काळजी घेते की मी माझ्याकडे स्वयंपाकापासून सगळ्या कामांना बाई ठेवलेली आहे.
बरं,
सो आईंना मी हेच सांगितलं की तुम्ही स्वयंपाक वगैरे किंवा धुणं भांडी या सगळ्या गोष्टींमध्ये पडूच नका, कारण त्यांचं आता वय पण तेवढं आहे.
बरोबर आहे.
तुम्ही फक्त माझ्या मुलांना भरवण्याचं काम करा. मी घरात नसताना, म्हणजे जेव्हा मी घरात असते तेव्हा मी बघते, पण जेव्हा जेव्हा मी घरात नाही आहे तेव्हा आई अगदी म्हणजे सगळ्या बाजूंवर लढाया करतात आणि त्यांना लक्ष देणं आणि बायकांकडून काम करून घेणं आणि मुलांकडे लक्ष देणं हे त्यांचं काम असतं आणि ते त्यात चोख पार पाडतात आणि त्यामुळे मी निर्धास्त होऊन कामावर जाऊ शकते, काम करू शकते.
हो.
संध्याकाळी माझे म्हणजे सकाळी तर ते शाळेतच असतात, दुपारचा वेळ आईंना सांभाळावा लागतो आणि संध्याकाळी मिस्टर येतातच, त्यामुळे मी दिवसभर जरी घरात नसले तरी हे दोघं खिंड लढवत असतात <laughs> आणि ते परिवाराच्या सपोर्टशिवाय नाही होऊ शक्य.
हं, हं. हां, तेच मी प्रश्न पुढे विचारणार होते की एक बाहेर जाऊन काम करणाऱ्या महिलेला घरातला सपोर्ट किती महत्त्वाचा असतो?
अगदीच अगदीच, प्रश्नच नाही, खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामुळेच ती बिनधास्त, म्हणजे मी तर निर्धास्त म्हणजे खरंच आज जर का माझी मुलं पाळणाघरात जरी असती, माझा कुठल्या पाळणाघरकरांवर आक्षेप नाही, पण आजकाल इतक्या बातम्या वाचायला मिळतात की भीतीच वाटते आपल्याला.
हो ना? हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे किती कॅमेरे असले आणि काही असलं तरी कोण कसं आपल्या बाळाला वागवेल माहीत नाही. ते त्यांच्या आजीजवळ खूप सेफ आहेत या एका गोष्टीवरच मी बिनधास्त जाते.
अगदी खरं आहे.
आणि कधी कधी तर मला म्हणजे आता जसं मी सांगेन की सिंधुताईच्या वेळेस तर मी जवळजवळ 3 महिने साताऱ्यामध्ये होते.
हो,
सो 3 महिने माझ्या नवऱ्याने आणि माझ्या आईंनी हे सांभाळलंय. त्यामुळे खरंच कमाल आहे त्या दोघांची. आणि मुळात मी माझ्या मुलांनाही तितकंच समजूतदारही केलंय. ते जे 1.5 वर्षाचे होते ना तेव्हाच ठरवलं होतं की आपल्याला म्हणजे जेव्हा मुलं झाली आहेत म्हणजे आता आपल्याला बाहेर पण पडायचं आहे, कारण खूप गॅप झाला होता माझा. सो आता गॅप नंतर सुरू करायचं म्हणजे आता कधी सुरू करायचं. सो साधारण ते 1.5 वर्षाचे झाल्यानंतर एक प्यायला सोडल्यानंतर मी लगेच मनावर जरा दगड ठेवूनच मी जरा एक वेबसिरीजच्या कामासाठी बाहेर पडले होते आणि जवळजवळ 5 ते 7 दिवस मी घराच्या बाहेर होते.
बरं.
आणि मला वाटतं की त्या दरम्यानच दोघी मुलांना सवय लागली माझ्याशिवाय राहण्याची.
राहण्याची.
<laughs> त्यामुळे तिथून मग आता जी काही सुरुवात झाली, मग तिथून तर म्हणजे, आणि त्या दोघंही मुलांनी ते खूप पॉझिटिव्हली घेतलं आणि खूप सकारात्मकरित्या मला सपोर्ट केला. आल्यानंतर सखीने थोडी चिडचिड केली होती माझ्यावर की तू का मला सोडून गेली होतीस म्हणून, पण ते थोडा वेळ थोडंसं जवळ घेतल्यानंतर ती कूल झाली. पण त्यानंतर जी त्यांना सवय झाली ती आता इतकी सवय झाली आहे की त्यांना आता कळलं, जसं आई ऑफिसला जसं बाबा ऑफिसला जातो तशी आई पण ऑफिसला जाते. सो आता आई जर निघाली शूटला की ते मला छानपैकी टाटा बाय बाय करतात, कुठे चालले शूटला, बाय. म्हणजे आता आमची कटकट गेली, कारण आई स्ट्रिक्ट ना, आई कंटिन्यू काही ना काहीतरी करा, ड्रॉइंग करा, ॲक्टिव्हिटीज करा, काहीतरी करा असं सतत सांगत असते ना मी.
हो.
त्यामुळे ते सांगणारी बाई गेली, त्यामुळे बाय आनंदाने असतं. त्यामुळे मी पण आनंदाने घराच्या बाहेर पडून काम करू शकते.
बरं, छान छान छान.
<laughs>
सखी, आई काय सांगते बघ, बरोबर आहे ना?
तू खुश होते ना आई गेली की, है ना?
लाजते.
<laughs>